लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सामाजिक भान जपणारे आणि नेहमीच गरजू लोकांच्या मदतीला धावून येणारे आरोग्यदूत तुषार जगताप यांनी एका दुर्धर आजारानं ग्रस्त असलेल्या 3 वर्षाच्या चिमुकल्याला जीवदान मिळवून दिलंय. आर्थिक परिस्थिती अतिशय बेताची असलेल्या कुटुंबातील 3 वर्षाच्या दर्शनला चित्रकूट सोसायटीच्या रहिवाशांसह तुषार जगताप यांनी संपूर्ण उपचार उचलत कुटुंबांना आर्थिक आधार दिलेला आहे. दरम्यान या सर्व उपचार पद्धतीबद्दल डॉक्टर दर्शन जाधव यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिकची माहिती दिली आहे.
सुनील भाऊ जगताप यांचा फोन आला होता आणि तुषार जगताप यांचा पण फोन आला होता की एक बच्चू आहे, ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे, तो एकदम क्रिटिकल झाला आहे, तर त्याला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करायचं जेणेकरून की चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट देता येईल. तर मग त्यांनी असं पण सांगितलं की त्या बच्चूचे परिस्थिती, घरची परिस्थिती काही एवढी चांगली नाही आहे, ते पैसे वगैरे त्यांच्याकडे असे जास्त नाही आहे. तर त्याच्यामुळे आम्ही लगेच तातडीने त्यांना सांगितलं की तुम्ही बाकीच्या गोष्टींचा काही विचार नका करू, त्वरित बच्चूला आपण इकडे शिफ्ट करू. आणि आम्ही त्या बच्चूला इकडे शिफ्ट करून त्याला ICUमध्ये ठेवून त्याला 2 रक्ताच्या बॅगा दिल्या, अँटीबायोटिक्स दिले. आमच्याकडचे नर्सिंग स्टाफ आणि जेवढे पण डॉक्टर होते त्यांनी व्यवस्थितपणे त्याची काळजी करून त्याला बरं केलं आणि आम्ही त्यांना पूर्ण सहकार्य दिलं त्यांना. जसं काय
साधारण ह्या उपचाराला किती खर्च?
तरी असं ह्या उपचाराला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये 80 to 85 1 लाखापर्यंत खर्च झाला असता, पण आपण काही त्यांच्याकडून त्यांची परिस्थिती नाजूक असल्यामुळे आम्ही काही त्यांच्याकडून काही हे घेतले नाही रे, बिलिंग वगैरे काही चार्जेस घेतले नाही.
आरोग्यदूत तुषार जगताप यांच्या पुढाकारानं एका 3 वर्षीय बालकाला जीवदान मिळालेलं असून या बालकाच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरील समाधान आणि आनंद शब्दात व्यक्त न करता येणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी सोसायटीच्या रहिवाशांमधून व्यक्त केली जात आहे.
प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये भरती केल्याशिवाय आम्हाला पर्याय नव्हता. तर मग या कामी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जो खर्च येणार होता तो जवळपास एखादा लाख रुपयाच्या आसपास येणार होता. तर मी या चेअरमन म्हणून चित्रकूट सोसायटीतर्फे आमच्या कमिटी व सर्व सभासदांशी संवाद साधला व आपल्यातर्फे काही त्याला मदत करता येईल का, शेवटी तो आमच्याच एक परिवाराचा हिस्सा आहे, आमच्या इथेच राहतो. तर मग या दर्शनसाठी आम्ही सर्व सभासदांनी आम्हाला खूप मोलाचे सहकार्य केले. तर ज्यावेळेस प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जेव्हा त्याला ॲडमिट करायची वेळ आली तेव्हा असा एवढा मोठा खर्च बघता आम्ही मग त्यांची जर परिस्थिती बघता त्यांना हे शक्य नव्हतं. मग आम्ही थोडंसं प्रयत्न केले बाहेरून काही मदत होईल का, तर त्या कामी नाशिकमधील सामाजिक कार्यकर्ते तसे आमचे मित्र तुषारभाऊ जगताप यांचंही त्यांनी आम्हाला मदतीचा हात पुढे केला. हॉस्पिटल मिळण्यासाठी किंवा आर्थिक मदत त्यांच्यातर्फे करण्यात आली. तर तुषारभाऊ जगताप यांचेही खूप खूप अभिनंदन व आभार. तसेच आमचे मित्र सुनील भाऊ निर्बने हेही खूप धडाधडीने त्यांचे काम त्यांनी चालू ठेवले, धावपळ केली. त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यासाठी खूप सारे हॉस्पिटल फिरलो, कुठे आपल्याला जास्तीत जास्त आपला पैसा वाचेल व लवकर त्याला उपचार सुरू करता येईल, त्या कामी त्यांनीही खूप धावपळ केली. तसेच आमचे चित्रकूट सभासद, सर्व सभासद, आम्ही चित्रकूट सोसायटीमध्ये 216 फ्लॅट आहेत. आम्ही तिथे सर्व जाती धर्माचे लोक अतिशय गुण्यागोविंदाने राहतो. सर्व म्हणजे अशी कोणावर अशी वेळ आली तर नेहमी आम्ही सर्वांसाठी उभे असतो. तर.
या 3 वर्षीय बालकास बालदमा या दुर्धर आजारानं ग्रासलेलं होतं. त्याचे हिमोग्लोबिन 3.1 इतके झालेले होते, तर प्लेट्स 69,000 इतक्या कमी झालेल्या होत्या. संबंधित बालकाचे वडील हे चित्रकूट सोसायटीत वॉचमन आहे, तर आई धुण्या भांड्याचे काम करते. दर्शनच्या उपचाराचा खर्च त्यांच्या आवाक्याबाहेरचा होता, त्यामुळे त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी सुरुवातीस दाखल करण्यात आला. मात्र त्याच्या प्रकृतीत कुठलीही सुधारणा होत नसल्यानं आणि हॉस्पिटल प्रशासनाकडून योग्य दिशा मिळत नसल्यानं हताश झालेल्या आईवडिलांनी सोसायटीच्या रहिवाशांच्या कानावर ही बाब घातली. यावेळी सोसायटीचे चेअरमन चेतन दिंडे, विशाल सैंदाने, विश्वास थिगळे यांनी आरोग्यदूत तुषार जगताप यांना याबाबतची माहिती दिली. तुषार जगताप यांनी तातडीनं सर्व सूत्र फिरवत खासगी रुग्णालयात या बालकावर उपचार सुरू केले. दरम्यान तातडीनं मिळालेली आर्थिक मदत, योग्य उपचार पद्धती यामुळे या 3 वर्षीय बालकाची प्रकृती आता सुधारत असून त्याला लवकरच रुग्णालयातून डिस्चार्ज देखील मिळणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.